प्रतेक गावाचा ETS सर्वे येणार आहे, त्यामध्ये आपल्याला कळणार आहे किती उत्खनन परवानगी दिली होती, किती आता उत्खनन झालं, मग त्याला जबाबदार कोण आहे. आज जसं आपण पुण्यामध्ये हे जे आपण प्रकरण झालं, 90,000 ब्रास जास्त खोदून काढलेली आहे, हे या ठिकाणी खरं आहे की नवी मुंबई, रायगड, पालघर, त्या ठिकाणी पुणे, पिंपरी चिंचवड, तिकडं कोल्हापूरपर्यंत, पश्चिम महाराष्ट्रात, तिकडं मराठवाड्यात सर्वीकडे अवैध उत्खनन सुरू आहे. आणि त्यामुळे याचा एकच मार्ग आहे की राज्याचा पूर्ण ETS करणे, ETS सर्वे करणे, त्यातनं मग जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई करणे. सध्या तरी महसूल संहितेप्रमाणे समाधान आवताडेजी आपण महसुली अधिकाऱ्याची जी जबाबदारी होती ती पार पाडली नाही आणि म्हणून तलाठी, मंडळ अधिकारी, जे तहसीलदार आहे, ज्यांचे नावं मी घेतलेले आहे या काळातले, ज्या काळात हे अवैध उत्खनन झालं या काळातले आपण निलंबित केले आहे. त्यांची 3 महिन्यात विभागीय चौकशी करू, त्यांच्यावर जे अवैध उत्खनन केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, त्यानंतर त्यांच्यावर दंड आणि व्याज जे काही नियमाने बसेल ते बसवू आणि त्याच्या सातबारामध्ये नोंदी घेऊ, ही सर्व कारवाई करू. पण त्याकडे अजून काही अधिक माहिती जर आपल्याकडे मला स्पेसिफिक दिली तर समाधान आवताडेजी आपल्याही प्रश्नाला आम्ही निकाली काढू.